वाघुलीमध्ये बघा त्यांचा घर क्रमांक एकामध्ये घर क्रमांक दिला नाही आणि दुसऱ्याकडे घर क्रमांकाच्या पुढं गाडे वस्ती लिहिलं आहे आणि एक्केचाळीस एकाच वय दाखवले आणि एका चाळीस वय दाखवले मतदार यादी पान पान तपासून आमचं काम चाललं आहे आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात दुबार नावं ती धाडल्यात एका एका व्यक्तीची तीन तीन चार चार वेळेला नावं आहेत पाच वर्षात फक्त एकोणपन्नास हजार आठशे सदतीस आणि सहा महिन्याच्यात बत्तीस हजार तीनशे एकोणीस ही संख्या वाढली गेली चारच मतदारसंघ तपासले तुम्ही तर सतरा हजार चारशे बेचाळीस नावं ह्या मतदारसंघातून माझ्याकडे आले आणि याची भक्कम माहिती माझ्याकडे की मतदार यांची नावं इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे एकाच घर क्रमांक आहे दोनमध्ये क्रमांकच नाही असे अनेक दुबार नाव या मतदारसंघात दुबार तिवार चौपट पाच अशी अनेक नाव या मतदारसंघात आहे माझ्या मतदारसंघात साताऱ्यावरनं आलेले काही नगर जिल्ह्याच्या पलीकडं काही तालुक्यातनं आलेले ती माहिती आम्ही आता काढतोय म्हणजे मतदान करायला संपलं इथे मतदान करून गेलं साई काढली बाजूला गेलं मतदान केलं काम संपलं सत्तावीस हजार नाव पुढे आता शोधलेत आम्ही फक्त सत्तावीस अजून आता चालले आता हे काही दिवस लागतील आम्हाला हे साधारण एक पंधरा एक दिवस लागतील पुढचं वर्ष पान न पान पाहावं लागतंय पण फस... ह्याच्यातली सगळी गुप्त माहिती लपवण्याचं काम ते करतात आणि म्हणूनच त्याला वोट चोरी म्हटली जाते मी पहिल्यांदा अशोक बापू पवार यांना विनंती करतो की त्यांनी पूर्ण माहिती पत्रकारांसमोर उघड करावी आदरणीय साहेब आदरणीय पत्रकार मित्र सरळ शिरूर एकशे अठ्ठ्याण्णव विधानसभा मतदारसंघात आपल्या पुढं स्क्रीनला दाखवले जे रेडलाईन आहे ते वेगळे वरचे म्हणजे त्यांचा संबंध आहे त्याच्या खाली आपण जर पाहिलं तर केसनन हे मतदारसंघातील माझं एक गाव आहे आणि घर क्रमांक एक याच्या अंतर्गत एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार नोंद झालेले आहे मी ग्रामविकास अधिकाऱ्यांचं आजच एक पत्र घेतलं की बाबा घर क्रमांक एक हे कोण आहे मालक तर त्यांनी ते पत्र पण दिलं एकशे अठ्ठ्याऐंशी यादी पण मी आपल्याला संपूर्ण देतो ती मतदार यादी ही जी निर्वाचन अधिकाऱ्यांनी जी जाहीर केलेली यादी असती निवडणुकीच्या काळात फायनल त्यातली ही नावं मी काढलेली आहेत तर त्या आजच्या पत्रामध्येच त्यांनी मला कळवलं मी मिळकत क्रमांक एक बाबत विचारणा केली होती मी एका कार्यकर्त्याला पाठवलं वरील संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यास येते की सध्याचा नमुना नंबर आठ सन दोन हजार तेवीस ते सत्तावीसच्या रजिस्टरची पाहणी केली असता त्यामध्ये मिळकत क्रमांक एक आढळून येत नाही नमुना नंबर आठचा शोध घेतला असता सन दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस सालच्या रजिस्टरमध्ये मासिक सभा दिनांक चोवीस तीन दोन हजार पंधराचा था ठराव क्रमांक एकशे बेचाळीस पंधरा आणवे सदर नोंद कमी केल्याची दिसून येत आहे म्हणजे नोंद दोन हजार पंधराची कमी झालेले सगळे झालेले एक घर क्रमांक एक हा कुणी दिला आणि एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार कोणी नोंदले आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे म्हणजे आनंद आहे मुस्लिम पण आहे हिंदू पण आहेत सगळी वेगवेगळ्या आडनावाची माणसं आपण पाहताल त्या एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दिसून येतात तेवढंच हा एकच पुढचं आणि तुमच्याकडे एकूण पत्र दाखव ना पत्र टाकले ना आत्ताच पाच वर्षात किती मतदान होतं ते पण सांगतो आकडेवारी पत्र स्क्रीनवर दाखवा तोपर्यंत वाढलेलं मतदान आणि बोगस मतदान ते वय सांगा आणि जो माझा विधानसभा मतदारसंघ एकशे अठ्ठ्याण्णव लोकसभा दोन हजार चोवीस ती कालची म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या पाच वर्षामध्ये मतदारसंख्या एकोणपन्नास हजार आठशे सदतीस वाढली पाच वर्षात आणि नंतरच्या लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस सहा महिन्याच्या मधल्या काळामध्ये बत्तीस हजार तीनशे एकोणीस मतदारसंख्या वाढली म्हणजे पाच वर्षात फक्त एकोणपन्नास हजार आठशे सदतीस आणि सहा महिन्याच्या बत्तीस हजार तीनशे एकोणीस ही संख्या वाढली गेली ह्या मतदार अभ्यास करत असताना थोडा वेळ लागतो आहे कारण आमच्याकडं इलेक्ट्रॉल रोलची माहिती नाही परंतु आम्ही डायरेक्ट मतदार यादी पान पान तपासून आमचं काम चाललं आहे आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात दुबार नावतीत आढळल्यात एका एका व्यक्तीची तीन तीन चार चार वेळेला नाव आहेत आणि दुसरं शेजारचे जे तालुके आहेत माझ्या उदाहरणार्थ ता दौंड तालुका शिरूर विधानसभा मतदारसंघ हा हवेली आणि शिरूर मिळून झालेला आहे दौंडमधली मी माहिती घेतली मतदार यादीतली तर त्यापैकी हवेलीमध्ये दोन हजार सातशे अकरा आले शिरूरमध्ये सव्वीसशे चाळीस आले आंबेगावमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्याकडे ते हवेलीत चौदाशे तेरा आणि शिरूरमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी पारनेरमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्या मतदारसंघात ते हवेलीमध्ये सतराशे पंधरा आणि शिरूरमध्ये पंचवीसशे एक्कावन्न वडगाव शिरीमधून हवेलीमध्ये बावीसशे बहात्तर आणि शिरूरमध्ये एकवीसशे त्र्याहत्तर असे मिळून हे चारच मतदारसंघ तपासलेत मी तर सतरा हजार चारशे बेचाळीस नाव ह्या मतदारसंघातून माझ्याकडे आले आणि याची भक्कम माहिती माझ्याकडे की मतदार यांची नावं इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे दाखवा दोन्हीकडे नाव असतील प्लीज आता जर आपण पाहिलं आता आत्ता चार दाखवा त्याच्या मागचा हे महत्वाचं आहे हे महत्व हे एक मिनिट त्या आमदाराच्या बायकोच डबल कट दाखवा हे दोन्हीकडे पण नाव आहेत फोटो कधीतरी तरुण पण आणि त्याच्या खालची आपण खालचा जो दाखवलाय अहिरे आमदारांच वरच खाली खाली वर जरा एक कटके दाखवा खाली खाली घ्या मनीषा ज्ञानेश्वर कटके बघा वर वर वरच एक नंबर येते आपण जे दाखवलेत आता हा थोडे खाली घ्या हे वाघुलीमध्ये बघा त्यांचा घर क्रमांक एकामध्ये घर क्रमांक दिला नाही आणि दुसऱ्याकडे घर क्रमांकाचे पुढं गाडे वस्ती लिहिलंय आणि एक्केचाळीस एकाच वय दाखवले आणि एका चाळीस वय दाखवले त्याच्या खालचा फोटो पाहिला तर फक्त कोट घालून एकाने फोटो काढलाय आणि विदाऊट कोट घालून कोट नसलेला तो फोटा ते संजय रमेश अहिरे त्यांचा बी घर क्रमांक एकामध्ये नाही आहे आणि दुसऱ्या क्रमांकामध्ये दोनशे सहा त्याच्यानंतर खाली थोडंसं गेलो थोडंसं पुढं तर एकाच महिलेचे शैला दीपक हां बरोबर शैला दीपक जाधव या महिला भगिनीचे तीन नाव आहेत एकाच क्रमांक आहे दोनमध्ये क्रमांकच नाही असे अनेक दुबार नावं या मतदारसंघात दुबार तिवार चौपट पाच अशी अनेक नावं ह्या मतदारसंघात आहे आता आम्हाला सगळी माहिती इलेक्ट्रॉन रोल नसल्यामुळे मिळत नाही की काही माणसं माझ्या मतदारसंघात साताऱ्यावरून आलेले आहेत काही नगर जिल्ह्याच्या पलीकडं काही तालुक्यातनं आलेले ती माहिती आम्ही आता काढतोय आणि काही फोटो जर आपण पाहिले ते दाखवतो त्याच्या पुढचंच पान घेतलं तर लगेच दिसेल थोडंसं पुढं हा ते बा आपण जे दाखवलं जाते तिथं आधार कार्ड जे फोटो लावला जातो त्याच्यात फक्त नुसता असं काही दिसतच नाही बारका टिपका असल्यागत दिसतोय बघा हा म्हणजे टिपका म्हणजे ते कोण आहे ओळखू शकत नाही आणि एका याच्यामध्ये काही आधार कार्डच लावलं एखादी तर नाही नाही अशोक बापू एक मिनिट तुम ए एक मिनटं ते खाली घ्या जरा एक मिनटं खाली घ्या हे एक, एक मिनिट खाली घ्या एक तुमच्या पत्रकारांच्या लक्षात येईल एकशे आठ क्रमांकाचं बघा नाव संध्या वामन एकशे सहासष्ट बघा संध्या महेंद्र वामन पतीचं नाव महेंद्र वामन पतीचे नाव महेंद्र वामन दोन दोन्हीकडे वय वेगळं एकीकडे फोटो आहे तर दुसरीकडे फोटो आहे काय माहित आहे पण ते काय दिसतच नाही नंतर उषा राजेश राठोड हे बघा परत पतीचं नाव राजेश राठोड घर क्रमांक एक एकीकडे नाही एकीकडे एक एक आहे वय वेगवेगळं आहे म्हणजे पती एकच आहेत फोटो वेगवेगळे आहेत या वरती घ्या म्हणजे हे आणि घर क्रमांक झिरो केलाय बघा साहेब नाही नाही भगवान दिले ना भगवान सु भगवान सुकळे वडिलांचं नाव दिलंय एकाच घर क्रमांक नाही आणि एकाच झिरो नंबर दिलाय घर क्रमांक डबल झिरो घे वरती घ्या एकीकडे बघा ए एक हळूहळू जरा खाली घ्या जरा अल्पना चव्हाण खाली घ्या हां अल्पना चव्हाण अरे जरा खाली घ्या ना प्लीज अल्पना चव्हाण पतीचे नाव प्रमोद चव्हाण अल्पना प्रमोद चव्हाण पतीचे नाव प्रमोद चव्हाण घर क्रमांक एकीकडे आदर्श कॉलनी एकीकडे नो फोटो वेगवेगळे वे। वेगवेगळे बूथ आहेत म्हणजे मतदान करायला सोपं हा बरोबर म्हणजे मतदान करायला सोपलं इथे मतदान करून गेलं शाई काढली बाजूला गेलं मतदान केलं काम संपलं म्हणजे निवडणूक प्रक्रिया याचा ह्याचा हास्य विनोद करून टाकलाय रंजना सूर्यवंशी रंजना गोरख सूर्यवंशी पतीचे नाव गोरख सूर्यवंशी दुसरीकडे पण पतीचं नाव गोरख सूर्यवंशी एकीकडे एक एक घर क्रमांक आवयवाडी आणि दुसरीकडे सेवन टू सेव्हन्टी फोर स्ट्रोक फिफ्टीन वय वेगळं वा म्हणजे असं असे कमीत कमी किती सत्तावीस सत्तावीस सत्ता हजार सत्तावीस हजार नाव पुढे आता शोधले तर आम्ही फक्त सत्तावीस अजून आता चाललंय आता हे काही दिवस लागतील आम्हाला हे साधारण एक पंधरा एक दिवस लागतील पुढचं वर्ष पान न पान पाहावं लागतंय पण ते फक्त मतदारसंघापुरते मिळतील कारण राज्यात जी नाव दुसरीकडे काही पाहायचं असेल तर त्या रोल शिवाय पाहता अवघड आहे कारण राज्याचं तपासणार कस आणि ह्या सगळ्या चोऱ्या लपवण्यासाठी त्या चुड्या उघड्या पडतील कशा तर तिथे एक सेवनटीन ए नावाचा फॉर्म असतो सेवन्टीन ए कोणी मतदान केलं हे सगळं त्याच्यावर नोंद असतं विधानसभेचं आपलं मतदान झाल्या झाल्या कायदा आला की सेव्हन्टीन ए नावाची माहिती तुम्ही कोणाला द्यायचीच नाही ती लोकांकीमध्ये टाकून दिली बाजूला सतरा एची माहिती मागितली आम्ही आज आतापर्यंत तर काय मिळालं नाही आम्हाला दुसरी ह्याच्यातली महत्वाची गोष्ट मग तुम्ही त्या महिलांची परवानगी घेऊन फुटेज काढलं होतं का की तुम्ही महिला लाईनीत उभ्या राहणार आहात तर तुमचं आम्ही सी सी टी व्हीचे जे टी व्हीचं कव्हरेज करणार आहोत तर तुमची मान्यता द्या अशी मान्यता कुठे तुम्ही भगिनी आहात वोटिंग केलेलं असेल तुम्ही भगिनींनी मान्यता काय दिलेली का इलेक्शन कमिशनला का, का इलेक्शन कमिशन, कमिशन इतकं परवर्ट आहे इतकं मानसिक संतुलन त्यांचं ध्रु आहे की त्यांना महिलांना बघायचं होतं आणि फक्त त्यांनाच बघायचं आहे बाकीच्या कोणालाही बघू द्यायचं नाही असं काय आहे का ह्याच्यातली सगळी गुप्त माहिती लपवण्याचं काम ते करतात आणि म्हणूनच त्याला ओठछोरी म्हटली जाते